वेलची सगळ्यांच्या घरी वेलची असते, पण तिचे गुण तुम्हाला माहिती आहेत का? वेलची ही अतिशय गुणकारी आहे. वेलचीचे दोन तरी दाणे त्या पाण्या, म्हणजे तुमचं जे प्यायचं पाणी आहे त्याच्यामध्ये घालून ठेवा आणि हे वेलचीयुक्त पाणी तुम्ही दररोज घेत जा. माउथ अल्सर्स, ज्यांना तोंड सतत येतं, तोंडाला घाण वास येतो, वाईट डिस्चार्ज आहे, मेटाबॉलिझम रेट कमी आहे, म्हणजे भूकच लागत नाही, थकवा आहे, केस गळतायत, त्यांनी हे वेलचीचं पाणी दररोज उपाशीपोटी जरूर महिनाभर घेऊन बघा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला काय फरक पडला. कारण वेलचीमुळे शरीरात वाढलेली उष्णता कमी होऊन पचन सुधारून तोंडाला येणारा वास तर कमी होतोच, पण त्याच्यामध्ये काही अशा अँटी इन्फ्लामेटरी ॲक्टिव्हिटीज असल्यामुळे शरीरात पेशींना आलेली सूज पण कमी होते आणि आपोआप चयापचय क्रिया सुधारून हे सगळे दोष कमी होतात.